महाराष्ट्राचे राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे ठाण्यात विविध ठिकाणी जाऊन घरगुती आणि सार्वजनिक गणपतींचे दर्शन घेत आहेत. त्याचप्रमाणे काल उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी ठाणे महानगरपालिकेचे माजी महापौर प्रेमसिंग राजपूत, समाजसेवक प्रीतम राजपूत, समाजसेविका सीमा राजपूत यांच्या निवासस्थानी जाऊन गणरायाचं मनोभावे दर्शन घेतलंय. या प्रसंगी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार हे देखील उपस्थित होते. दर्शनाला आलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शहर प्रमुख हेमंत पवार यांचं राजपूत परिवाराच्या वतीने माजी महापौर प्रेमसिंग राजपूत, समाजसेवक प्रीतम राजपूत, समाजसेविका सीमा राजपूत यांनी स्वागत करीत सत्कार केला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपूत परिवाराची आस्थेवाईकपणे विचारपूस करत गप्पा मारल्या आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आला वाजत गाजत राजाच्या थाटात, सजलेल्या नटल्या रथात.
आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाटाळ मोडून रथ सजविला.